रसिकाताई जर काहीशे हजार मतं निवडून येतील. मी पत्रकारांना 100% सांगतो बघा की आपण देखील सगळ्या राजकीय याचं विश्लेषण करत असतात, पण जी आजची परिस्थिती माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे, तर प्रत्येक मतदारसंघामध्ये मी प्रामाणिक कार्यकर्ता उभा केला आहे, मी नेता उभा केला आहे, मी खरंच प्रामाणिक काम केलं आहे. त्यामुळे आज जी फळी निर्माण झालेली आहे त्या फळीला अनुसरून माझी जनता 100% यावेळेला जिल्हा परिषद निवडणूक, पंचायत समिती निवडणूक भरघोस मतांनी सगळ्याशी निवडून येतील. मी मगाशी रसिकाताईंची उमेदवारी घोषित केली, पण शैलेश तर नेता आहे, शैलेशची उमेदवारी पंचायत समिती आंबेपूर गणामध्ये तर निश्चित झाली आहे. आणि खरं तर मी जरी आमदार असलो तरी राजा जिल्हा प्रमुख आहे, राजा सगळ्यात 10 सीट डिक्लेअर करणार आहे. आता मी उठताना सांगितलं की सीट डिक्लेअर करून टाका सीट, आता राजा जशी सीट सांगेल तसं तसं मी डिक्लेअर करणार, कारण तो जिल्हा प्रमुखांचा अधिकार आहे. आणि दुसरा पलीकडे साईडला ST seat आपली, तिथे ज्येष्ठ आपले कृष्णा लोबी आमच्या या ठिकाणी पंचायत समिती उमेदवार आहेत. प्रत्येक ठिकाणचे उमेदवार आमचे फायनल झाले. जसे जसे आढावा बैठक जाईल, ही तिसरी सभा आहे, 12 तारखेपर्यंत 10 मतदारसंघातला आढावा सभा मी संपवणार. आणि म्हणून मी पत्रकारांना सांगितलं की युती की महायुती, आंधळे बहिरे किंवा मुके सांगून चालणार नाही आहे, त्याचं वक्तव्य करायला लागतं, चर्चा करायला लागते, कारण आम्ही लोकांसाठी प्रामाणिक काम केलं आहे. म्हणून आपल्या माध्यमातून हा खरं तर टॅगलाईन संदेश मी देतो. समजले तर ठीक आहे, नाही समजले तर आमची भूमिका जनतेबरोबर आहे, जनता आमच्या बरोबर आहे, हे नातं कायमच राहणार आहे. म्हणून आज खूप उशीर झाला. जाहीर सभेमध्ये राजकीयदृष्ट्या मी समाचार नक्की घेईन, कारण काही लोकांचे अनेक आरोप आमच्यावर झाले. आता आम्हाला कुठे अडकवायचा आहे याचा प्लॅन तयार करून थकले, म्हणजे माझ्यासमोर पैशाची गड्डी किंवा तो फोटो कॅप हे करून त्याने लावला, छोटमशाची हे केले, राजाच्या वेगळ्या व्हॉट्सअपवरती बदनामी, या सगळ्या गोष्टी आरोप होतात. पण कदाचित आम्ही तेही शस्त्र बाहेर काढलं तर कदाचित हे तोंड दाखवायला लायक नसतील, एवढं त्रिवार सत्य आहे. आम्ही धीराने घेतो, पण कधी जर उलटा विचार केला तर कदाचित सगळ्यांना मैहू डॉन अशीच भूमिका होणार आहे. आणि म्हणून आपले देखील जेवणाची वेळ देखील माता भगिनी माझ्या खूप वेळ झाला, मला 2 तास उशीर झाला. आज अतिशय सुंदररित्या नियोजनबद्ध, म्हणजे थळची आढावा बैठक असेल, आमच्या छोटम शेठची सासऱ्यांची आढावा बैठक असेल आणि राजांची आजची बैठक असेल, अतिशय सुंदर झाल्या. तिन्ही जिल्हा परिषद सीटची मी घोषणा केलेली आहे. उद्या रेवदंडा चौल मतदारसंघाची आढावा बैठक आहे, तिथेही अशाच पद्धतीची घोषणा होणार आहे. आणि मग आपल्याला सगळ्यांनीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये सज्ज राहा आणि धनुष्यबाण या चिन्हासमोर बटन दाबून जे जे आपले उमेदवार असतील त्यांना निवडून द्या. कारण आमच्या भाग्यताई विचार आता बोलतात, भाग्यताईचा स्टेज वेगळा आहे, पण आज मी घोषणा करणार आहे, मी प्रत्येक मतदारसंघ घोषणा करत आलो. आणि म्हणून सगळ्यांनाच मनापासून विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं बहुमूल्य मत, आपण केलेलं काम, आपण ठेवलेला विश्वास हा खऱ्या अर्थाने उमेदवार पाठी उभा राहू दे एवढी सदिच्छा व्यक्त करतो. आणि विशेषतः राजा आणि त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शेठ, खरंच तुम्ही मोलाचं मार्गदर्शन केलंय. समझने वालों को इशारा काफी, समझने वालों को इशारा काफी, 100 सोनार की और एक लोहार की, हा ठोका तुम्ही दिलेला आहे. तर या ठिकाणी मी सर्वांनाच विनंती करतो की सर्वांनी शांत बसून राहायचं आहे. दोन पक्ष प्रवेश आहेत, पक्षप्रवेश झाल्यानंतर आपण इथून निघायचं आहे. बाहेर आपली सगळे भोजनाची व्यवस्था केलेली आहे, परंतु पक्षप्रवेश होईपर्यंत कुणीही जागेवरून हलणार नाही याची नोंद घ्या. या ठिकाणी आपण पक्षप्रवेश घेत आहोत तो पोयनाड ग्रामपंचायत मधील पहिला पक्षप्रवेश आहे पोयनाड येथील. पोयनाड येथील असंख्य कार्यकर्त्यांनी आमदार महेंद्र शेठ दळवी आणि राजाभाई केणी यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून या ठिकाणी पक्षप्रवेश करत आहेत. आमचे जय पाटील, निकेत टेपकर, मृण्मय पालव, मृणाल पालव, राकेश जाधव, नईम शेख, आदित्य कर्णेकर, विजय पाटील, महेंद्र कार्लेकर, विजया पाटील, मृणाली कार्लेकर, नाजिया शेख, किरण जयस्वाला सर्व हे भारतीय जनता पार्टीमधून प्रवेश करत आहेत. किरण जयस्वाला, ओंकार चवरकर, तीर्थेश पाटील, विराज आंबेडकर या सर्वांचं या ठिकाणी आपण पक्षप्रवेश होत आहे आणि त्यांचा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत शिवसेना पक्षामध्ये करत आहोत. खऱ्या अर्थाने शिवसेना तळागाळामध्ये रुजवण्याचं कार्य आणि प्रत्येकाच्या हाकेला हात देण्याचं आणि प्रत्येकाचं ज्या काही अडीअडचणी आहेत, गरजा आहेत, त्या दूर करण्याचं कार्य आज महेंद्र शेठ आणि राजाबाईंच्या माध्यमातून केले जाते, तर त्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. यानंतर मेढेखार श्रीगाव ग्रामपंचायत मधील, जरा थांबा, पोयनाड येथील कार्यकर्त्यांचा पहिल्यांदा या ठिकाणी फोटो घेण्यात येत आहे. यानंतर खऱ्या अर्थाने या आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एक जोश या ठिकाणी भरलेला आहे. हा पोयनाड ग्रामपंचायतमध्ये असंख्य कार्यकर्त्यांचा प्रवेश आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यानंतर आपण मेढेखार निखिल तावडे यांच्या माध्यमातून हा प्रवेश होत आहे. यानंतर या ठिकाणी आपण